माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांची पोलीस आयुक्त कार्यालय येथे संयुक्तपणे शांतता कमिटी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीची प्रस्तावना श्रीमती डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पर्यंतचे कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात येणार आहे. दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजविणेबाबत सूचना देण्यात आल्या. सर्व मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्यांचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. मोकाट जनावरांपासून मूर्ती किंवा फोटोस धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. देखावे चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचे पावित्र्य राखावे. देखावे रोषणाई पाहण्यास येणाऱ्या महिला व पुरुष भाविकांकरिता स्वतंत्र रांगेची सोय करावी. प्रवेशाकरिता आणि बाहेर जाण्यात स्वतंत्र गेट असावे. मंडळांकडून जाहिरात प्रदर्शन करण्यात येत असल्यास त्यामुळे गर्दी होणार नाही याची दक्षता घेऊन आरोग्यविषयक व सामाजिक संदेश असलेल्या जाहिराती प्रदर्शित करण्यास पसंती द्यावी. तसेच स्वच्छता, जलसंवर्धन, वृक्षारोपण, साक्षरता, सायबर जनजागृती करावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनी प्रदूषण अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. मंडळांनी महावितरण विभागाकडून अधिकृत विद्युत जोडणी करून घ्यावी, जेणेकरून मंडपामध्ये शॉर्ट सर्किट होऊन इजा अथवा धोका होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्व मंडळांनी मिरवणुकीत सामील होणाऱ्या वाहनांची आर टी ओकडून तपासणी करावी. मिरवणुकीमध्ये मोठे व लांब कंटेनर वापरू नये. वाहनांवरील देखाव्यांची उंची अडथळा होणारी नसावी. मिरवणूक संवेदनशील ठिकाणी जास्त वेळ रेंगाळत ठेवू नये. इतर धर्माव्य भावना दुखावणार नाही व तसेच मंडळाने स्थापन केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे मूर्ती समोर स्वयंसेवक सतत हजर राहतील व मूर्तीची देखभाल करतील याची पुरेपूर काळजी घ्यावी. सोशल मीडियावरून काही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो पोस्ट व्हायरल होत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेत कळवावे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळांनी ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने परवानगी घेणे बंधनकारक आहे याची नोंद घ्यावी. तसेच ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणीकरिता प्रत्येक पोलीस ठाणे येथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे.
बिनविरोध पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य व इतरांनी समस्या व सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका, महावितरण, आर टी ओ, धर्मादाय आयुक्त कार्यालय अशा खात्याचे अधिकारी यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडविण्यात येतील असे सांगितले. माननीय पोलीस आयुक्त सो यांनी बैठकीत उपस्थित लोकांचे स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचे निरसन केले. उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळी कायदेशीर बाबींचे उल्लंघन होत असते. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनी प्रदूषण अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. कोणीही कायदा हातात घेऊ नये. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. शांतता समिती सदस्य व नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबींची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. मिरवणुकीमध्ये अफवा पसरू नये. नियमांचे पालन करावे. नियमांचे पालन नाही झाले तर कायदेशीर कारवाई होईल. शासनाने नेमून दिलेल्या सूचना पाळल्या पाहिजेत. तसेच सदर दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलीस घेतील अशी ग्वाही दिली व बैठकीला उपस्थितांचे आभार मानले. सदर बैठकीस माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय श्री अजित बोन्हाडे पोलीस उपायुक्त मुख्यालय, माननीय श्रीमती डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री प्रताप पोमण, विभाग एक श्री यशवंत गावारी, विभाग दोन श्री सुधीर खिरडकर, वाहतूक शाखा श्री राजन माने, गुन्हे शाखा नियंत्रण कक्ष, तसेच सोलापूर महानगरपालिकेकडील अतिरिक्त आयुक्त श्री कारंजे, आर टी ओ महावितरणचे अधिकारी तसेच सर्व पोलीस ठाणे किंवा शाखा प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार व शांतता कमिटीचे सदस्य व पत्रकार बंधू उपस्थित होते. तरी उपरोक्तप्रमाणे शांतता समिती सदस्य यांचे समवेत घेण्यात आलेल्या बैठकीतील ठळक मुद्द्यांबाबत आपले लोकप्रिय दैनिकात प्रसिद्धी करून पोलीस प्रशासनास सहकार्य करावे.